अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हा महत्त्वाचा सण साजरा केला जातो. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण देशभरात आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला राखी पौर्णिमा साजरी केली जाते. बहीण भावाला या दिवशी राखी बांधते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. हिंदू पंचांगानुसार रक्षाबंधन 19 ऑगस्टला आले आहे. चला तर मग पाहूया या दिवशी कोणते योग आले आहेत, तसेच राखी बांधण्याचा मुहूर्त कधी आहे, राखी पौर्णिमा नेमकी कधी आहे हे आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात राखी पौर्णिमा हा मोठ्या सणांपैकी एक सण मानला जातो. श्रावण महिन्यातली पौर्णिमा 19 ऑगस्टला पहाटे 3 वाजल्यापासून 4 मिनिटांपर्यंत 4 मिनिटांनी सुरू होणार आहे व रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधन 19 ऑगस्ट या दिवशी साजरे केले जाईल. राखी बांधण्यासाठी दुपारी 1 वाजून 46 मिनिटांनी सुमारे 2 तास 37 मिनिटं शुभ मुहूर्त असेल. रक्षाबंधन या दिवशी भद्राकाळ सुरू होत आहे. असं म्हणतात भद्राकाळात राखी बांधणं अशुभ मानलं जातं. भद्राकाळात जर तुम्ही राखी बांधणार असाल तर मानलं जातं बहीण भावाच्या नात्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे भद्राकाळात राखी न बांधता भद्राकाळ संपल्यावर राखी बांधावी. भद्राकाळ संपल्यावर 19 ऑगस्ट या दिवशी 1 वाजून 32 मिनिटांपासून राखी बांधण्यास सुरुवात करावी. तसेच या दिवशी सोमवार असून प्रदोष काळ देखील आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या भावाला प्रदोष काळात राखी बांधायची असेल तर संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत प्रदोष काळ असणार आहे. त्यावेळेत तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. अशा प्रकारे तुम्ही शुभ मुहूर्त पाहून रक्षाबंधन साजरा करू शकता. तसेच सर्व बहीण भावांना रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.